कार्यकारी अभियंता, वरिष्ठ सहाय्यक व परिचराला चार लाख वीस हजाराची लाच घेताना अटक. चंद्रपूर जिल्ह्यात लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई, जिल्हा परिषद प्रशासनात खळबळ. Chandrapur, Vainganga news live network. Jal Jeevan mission कार्यक्रमांतर्गत जनतेची तहान भागविण्यासाठी ग्रामीण भागात तयार करण्यात आलेल्या नळ पाणी पुरवठा योजनांच्या केलेल्या कामांचे बिले काढण्यासाठी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, वरिष्ठ सहाय्यक व एका कंत्राटी परिचला लाचलुचपत विभागाने चार लाख वीस हजारांची लाच घेताना रंगेहाथ अटक केले. कार्यकारी अभियंता हर्ष यशोराम बोहरे, वरिष्ठ सहाय्यक सुशील मारुती गुंडावार, परिचर मोहम्मद मतीन फारून शेख असे लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांची नावे आहेत. हे तिघेही संशयित आरोपी ग्रामीण पाणी पुरवठा विभागात कार्यरत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात लाचलुचपत विभागाने मोठी कारवाई करून जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंत्याविरोधात मोठी कारवाई केल्याने जिल्हा परिषद प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. तक्रारदार हे जिवती जी चंद्रपूर येथील रहिवासी असून त्यांचा ठेकेदारीचा व्यवसाय आहे. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चंद्रपूर जिल्ह्यात केंद्र व राज्य शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील जनतेची तहान भागविण्याकरिता जल जीवन मिशन कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे. या कार्यक्रमांतर्गत नळ पाणी पुरवठा योजना निर्माण केल्या जातात. याच कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील जिवती आणि राजुरा येथील तालुक्यात तेवीस गावांमध्ये नळ पाणी पुरवठा योजनांची कामे केली. त्यापैकी दहा गावांतील नळ पाणी पुरवठा योजनांचे कामांची बिले ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर येथे मंजुरीकरिता सादर केले होते. त्यापैकी पाच गावांचे कामांचे एकूण त्रेचाळीस लाख रुपयांचे बिले तक्रारदारास प्राप्त झाले. सदर बिले व बाकी असलेली बिले काढून देण्याकरिता कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे यांनी स्वतःकरिता चार लाख रुपयांची मागणी केली. ही रक्कम त्यांचे वरिष्ठ सहाय्यक सुशील गुंडावार यांच्याकडे देण्यास सांगितले. तसेच वरिष्ठ सहाय्यक सुशील गुंडावार यांनी स्वतःकरिता वीस हजार रुपयांची मागणी केली. असे दोघांचे मिळून एकूण चार लाख वीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी बोहरे, सुशील गुंडावार यांना चार लाख वीस हजार रुपये लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांच्या दोघांच्या विरोधात लाचलुचपत विभाग चंद्रपूर येथे तक्रार दाखल केली. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक चार शून्य सात ते नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या तक्रारीची पडताळणी केली असता कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे, वरिष्ठ सहाय्यक सुशील गुंडावार यांनी तक्रारदार यांना चार लाख वीस हजार रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याची तयारी दर्शविली. त्यावरून काल दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलिसेक्र दोन सुशील गुंडावार यांनी लाचेची रक्कम चार लाख वीस हजार रुपये स्वतः स्वीकारून त्यापैकी वीस हजार रुपये स्वतःकरिता वेगळे काढून उर्वरित चार लाख रुपये संशयित आरोपी मतीन शेख यांना कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे यांना देण्यास सांगितले.
त्यांनी सुशील गुंडावार यांच्या सांगण्यावरून कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे यांच्या घरी नेऊन दिले. सदरची लाच रक्कम लाच स्वीकारणारे लाचखोर संशयित आरोपी कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे, वरिष्ठ सहाय्यक सुशील गुंडावार यांना ताब्यात घेण्यात आले. तर सदर दोन्ही संशयित आरोपींना लाचेची रक्कम नेऊन देण्यास मदत करणारा संशयित आरोपी कंत्राटी परिचर मो. मतीन फारून शेख यालाही ताब्यात घेण्यात आले. तिघांच्याही विरोधात रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील नागरिकांना पंचावन्न लिटरप्रमाणे प्रतिमानसी प्रतिदिन शुद्ध, स्वच्छ व गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करण्याचे ध्येय आहे. याकरिता ग्रामीण भागात नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे तहान भागविली जाणार आहे. परंतु अधिकारीच या योजनांना पोखरण्याचे काम करीत असताना चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंत्यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाने केलेल्या मोठ्या कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान, अपर पोलीस अधीक्षक सचिन कदम, अपर पोलीस अधीक्षक संजय पुरनवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उप अधीक्षक श्रीगाली मंजुषा भोसले, सहकारी पोलीस कर्मचारी जितेंद्र गुरुनुले, हिवराज नेवारे, नरेशकुमार नन्नावरे, रोशन चांदेकर, अमोल सिडाम, प्रदीप ताडाम, वैभव गाडगे, पुष्पा काचोळे, सतीश सिडाम, संदीप कौरासे यांनी केली आहे.